नमस्कार अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, तर तुम्हाला माहीतच असेल की या अगोदरसुद्धा तुम्हाला खूप कामे सरकारनं राबवण्याचं काम दिलं होतं, जसं की ज्यामध्ये विविध जे सरकारी योजना असतात त्या राबवण्याचं कामसुद्धा तुम्हाला देण्यात आलं होतं. त्यामध्ये की जसं की ई पीक पाहणी, त्याचबरोबर लाडक्या बहिणी योजनेचे फॉर्म भरणे आणि आणखीनही इतर सर्वे करण्याचं जे काम आहे ते तुम्हाला सरकारकडून देण्यात आलेलं आहे आणि देण्यात येतसुद्धा आहे. तर आता अशातच आणखीनही एक कामाचं तुम्हाला सांगण्यात येऊ शकते आणि याबद्दलचा जो दबाव आहे तो अंगणवाडी सेविकाताई आणि मदतनीसताई यांच्यावर टाकणे सुरू आहे. परंतु बघा, अशाच प्रकारे प्रकल्प अधिकाऱ्यांकडून किंवा मग तुमच्या प्रकल्प कार्यालयाकडून कुठलेही परिपत्रक किंवा सूचना आलेली नसतानाही तुम्हाला पंचायत समितीमार्फत त्याचबरोबर पोलीस यंत्रणेमार्फत तुमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न काही ठिकाणी होत आहे. पण आता हा कोणचं काम आहे आणि कशाबद्दल तुमच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न होत आहे याबद्दलची महत्त्वपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई, एक गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो की माझ्या चॅनलवर मी तुमच्याबद्दलचे जे काही नवनवीन व्हिडिओ टाकत असतो आणि माहितीपूर्ण व्हिडिओ टाकत असतो, ते व्हिडिओ यासाठी टाकतो की तुम्हाला त्याबद्दलची माहिती व्हायला पाहिजे. बघा, काही अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना याबद्दल माहिती नसते आणि मी ते व्हिडिओ टाकतो तर ते त्यांना असं वाटतं की ह्या गोष्टी खोट्या आहेत की काय, परंतु त्या खोट्या नसतात. माझे जे व्हिडिओ आहेत मी संपूर्ण डेटा कलेक्शन करतो, सर्च करतो, त्याचबरोबर खूप मेहनतीनं हे व्हिडिओ बनवतो, पूर्ण माहिती सर्वप्रथम मी जाणून घेतो, त्यानंतरच आपले व्हिडिओ मी टाकत असतो. आता या अगोदरसुद्धा मी पॉंडिचेरी आणि तमिळनाडू राज्याचे जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीस आहेत यांचे जे पेमेंटबद्दलचं मानधनाबद्दलचं मी व्हिडिओ टाकलेले आहेत. त्यामध्ये मी सांगितलेलं आहे की पॉंडिचेरी आणि तमिळनाडू या राज्यांमध्ये अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना खूप साऱ्या मोठ्या प्रमाणात मानधन मिळते. कमी जास्त त्यांना 24 ते 26 हजार रुपयापर्यंत त्यांना मानधन मिळत असते. आता हे मानधन खूप मोठे असल्याने आपल्या महाराष्ट्रातील अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना ही बातमी खोटी वाटत आहे, परंतु ही सत्य बातमी आहे, खरी बातमी आहे. त्याचनंतर आणखीन मी काही व्हिडिओ टाकले आहेत, जसे की किमान जे मानधन वाढ आहे किमान वेतनानुसार ही अंगणवाडी सेविकाताई यांना लागू व्हायला पाहिजे, कारण की ती किमान वेतनवाढ जर एखाद्या फॅक्टरी किंवा कारखान्यामध्ये काम करणाऱ्या कामगाराला लागू होते तर मग आपण आपल्याला का नाही, आपलासुद्धा एक कामगारच आहोत किंवा मग एक प्रकारे मानधनी रोजगाराने आपण काम करत आहोत, तर आपल्यालासुद्धा हे किमान वेतनवाढ जी आहे ही लागू होत असते. याबद्दलसुद्धा मी व्हिडिओ टाकला आहे. परंतु अंगणवाडी सेविकाताई व मदतनीसताई यांना ही बातमीसुद्धा खोटी वाटते, ही खोटी नाही आहे, ही सुद्धा सत्य आहे. आणखीनही काही असे व्हिडिओ मी टाकलेले, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन चेक करू शकता की जे की ग्रॅज्युटीबद्दल झाले, पेन्शनबद्दल झालं, त्याचबरोबर किमान वेतन वाढबद्दल झालं किंवा मग इतर राज्यातील जे अंगणवाडी सेविकाताई मदतनीसताई यांना जे जास्त पगार मिळत असतो त्याबद्दलची माहितीसुद्धा त्यांना मी देत असतो. कारण की ही सर्व माहिती अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांना असणं आवश्यक आहे. त्यानुसारच आपल्याला आपली पुढची वाटचाल करता येणं सोपं होणार आहे. कारण की सरकारसोबत आपल्याला जो लढा देत आहोत आपण, त्या लढ्यामध्ये ह्या गोष्टी फायद्याच्या आहेत. कारण की ह्या जर माहिती तुम्हाला झाली तर सरकारसोबत तुम्ही ह्या गोष्टींचीसुद्धा आपल्या संघटनांच्या माध्यमातून चर्चा करू शकता किंवा जाब विचारू शकता. तर अशातच आता आणखीनही सरकारनं तुमच्यावर एक दबाव आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता बघा कशा प्रकारचा दबाव आहे की जे काही सर्वे तुम्हाला करायला सांगत असते सरकार, जसं की जनगणना, आर्थिक जनगणना असतं, त्याचबरोबर सर्वे असतो, विविध योजना राबवण्याचं काम असते, त्याचबरोबर लाडक्या बहिणीचे फॉर्म भरणे, ई पीक पाहणी इत्यादी खूप प्रकारचे जे योजनांचे राबवण्याचे काम असते ते तुम्हाला देण्यात येत असते. आणि अशातच आता एक योजना राबवण्यासाठी तुमच्यावर दबाव टाकण्यात येत आहे. आता परंतु हा दबाव कोणाकडून टाकण्यात येत आहे सर्व काही आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, BLOची कामे नाकारणाऱ्या अंगणवाडी सेविकांवर दबाव, आयटकने केला तीव्र निषेध. तर बघा, सर्व आधी तुम्ही BLO म्हणजे काय हे जाणून घ्या. बघा, BLO म्हणजे बूथ लेवल अधिकारी, बूथ लेवल ऑफिसर ज्याला म्हणतो आपण ते. तर आता हे जे काम असते हे विशिष्ट जे सरकारी किंवा मग निमसरकारी अधिकारी किंवा कामगार असतात किंवा मग निमसरकारी सेवेत रुजू असलेली माणसं किंवा मग महिला असतात त्यांच्याकडून हे कामं करून घेतले जातात आणि त्यासाठी त्यांना पेमेंटसुद्धा करण्यात येत असते. तर बघा, काहींना 6,000 तर काहींना 12,000 रुपयापर्यंतसुद्धा यामध्ये पेमेंट मिळत असते. तर आता हे काम जे आहे बूथ लेवल अधिकाऱ्याचं, हे जे काम आहे या अंगणवाडी सेविकाताई यांनी नाकारलेलं आहे. आता यामध्ये मागचं कारण असं असू शकते की त्यांना यामधलं जे पेमेंट आहे किंवा जे मानधन आहे ते मिळत नाही नसल्यानं त्यांचा जो राग आहे तो या ठिकाणी उत्पन्न झाला आणि त्यांनी हे काम करण्यास नकार दिला आहे. पुढे बघूया काय आहे. SDM Shrimati Bafna यांच्या कार्यालयासमोर 17 जून रोजी निदर्शने. छत्रपती संभाजीनगर निवडणुकांच्या संदर्भातील BLOच्या कामाची अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर बेकायदेशीररित्या सक्ती होत असल्याच्या निषेधार्थ आयटक प्रणित अंगणवाडी सेविकांनी जिल्हा परिषदेत ठिय्या मांडला. पैठण तालुक्यातील नांदर व आडूळ या बीटमधील अंगणवाडी सेविकांना पैठण तहसील कार्यालय व पोलीस निरीक्षक कार्यालयातून गेल्या 5 दिवसात अनेकदा फोन करून दबाव आणला गेला आहे. बघा, पोलीस निरीक्षण कार्यालय त्याचबरोबर जे पैठण तालुक्यातील जे तहसील कार्यालय यांच्याकडून फोनद्वारे अंगणवाडी सेविकाताई यांच्यावर दबाव टाकण्याचा प्रयत्न केला गेला आहे. बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयास याची कल्पना नसताना परस्पर असा दबाव तहसील कार्यालय पोलिसांमार्फत टाकत असल्याचा निषेध करण्यात आला. विशेष म्हणजे महसूल विभागाच्या पैठण उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती बाफना यांचे आम्हाला आदेश असल्याचे तहसील कार्यालयातून सांगण्यात येत आहे. योजनाबाह्य कोणतेही कामे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना देण्यात येऊ नये असे भारत सरकारच्या महिला बाल विभागाचे 2011 सालचे आदेश आणि महाराष्ट्र शासनाचे 2017 सालचे आदेश पायदळी तुडवले जात आहेत असा आरोप देखील केला गेला आहे.
म्हणून असा दबाव टाकणे हे बेकायदेशीर असून अंगणवाडी कर्मचाऱ्यांवर अन्याय करणारे आहे. नांदर व आडूळ बीटमधील ज्या कर्मचाऱ्यांवर असा दबाव टाकला जात आहे त्या कर्मचारी आज जिल्हा परिषदेत धडकल्या. आयटकचे जिल्हाध्यक्ष कॉग्रेट प्राध्यापक राम बाहेती यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषदेच्या जिल्हा कार्यक्रम अधिकारी, एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प श्रीमती सुवर्णा जाधव यांना निवेदन देण्यात आले. तसेच तहसीलदार व पोलीस निरीक्षक पैठण व SDM Shrimati Bafna यांना जिल्हा परिषद प्रशासनाने तातडीने पत्र लिहून हा दबाव झुगारावा असे आवाहन सुवर्णा जाधव यांना करण्यात आले. सर्व बाधितां संबंधितांना पत्र लिहिण्याचे त्यांनी आश्वासन दिल्यानंतर ठिय्या आंदोलन मागे घेण्यात आले. 17 जून रोजी SDM समोर आयटकची निदर्शने. बघा, येत्या 17 जून रोजी पैठण उपविभागीय दंडाधिकारी श्रीमती बाफना यांच्या कार्यालयासमोर आयटकच्या वतीने अंगणवाडी कर्मचारी निदर्शने करणार असून त्यानंतर जिल्हा परिषदेवर ही निदर्शने करण्यात येतील असा इशारा देखील देण्यात आलेला आहे. तर बघा, अशा प्रकारचं जे BLOचं काम आहे हे करण्यासाठी दबाव आणण्याचा प्रयत्न केला गेला आहे. ऑफिसकडून, कार्यालयाकडून कुठल्याही प्रकारचं या ठिकाणी परिपत्रक किंवा सूचना आलेल्या नसतानाही बाहेरूनच हे दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असताना या ठिकाणी निदर्शने करण्यात आलेलं आहे आणि 17 जून 2025ला देखील अशा प्रकारची निदर्शनं जिल्हा परिषद कार्यालयावर होणार आहेत. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.